श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1915व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण चतुर्दशी, बुधवार दिनांक 23 जुलै 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 20/5/1995, बैठक क्रमांक 184.
परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी भक्तांशी केलेले हितगुज.
परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, मी तुम्हाला कोणालाही कधीही उपवास करायला स्वतःहून सांगत नसतो, परंतु काही माणसं स्वतःच येऊन मला हा उपवास करू का तो करू का विचारायला येत असतात आणि मग त्यातील एखादा उपवास समोरच्याला करायला सांगत असतो. तुम्हा सर्व भक्तांना महिन्याचे, आठवड्याचे, वारांचे उपवास करायची खरंच तेवढी गरज आहे असे मला वाटत नाही. जे या चरणांशी आलेले आहेत त्यांनी भविष्यात या चरणांशी स्थिर राहणेच फक्त आवश्यक आहे. ही शक्तीच अशी प्रचंड आहे की तुम्ही तिच्या सहवासात आल्यावर तुम्हाला इतर काहीही करायची गरज राहत नाही. जो कोणी या शक्तीच्या सहवासात येत असतो त्या प्रत्येकाची काळजी ही शक्ती घेताना दिसत असते.
तुमची श्रद्धा, दृढभाव जसे असतील तसा निश्चितच तुम्हाला अनुभव येथे येत असतो.
त्या दृष्टीने जर विचार केला तर तुम्हाला मी फक्त 7 उपवास वर्षातून करायला पूर्वी सांगितले आहेत. तेवढे तुम्ही केले तर तुम्हाला ते पुरेसे आहेत. ते उपवास म्हणजे 1 श्री गणेश जन्म, माघातील विनायकी चतुर्थी, 2 श्री रामनवमी, 3 श्री कृष्णाष्टमी, 4 श्री दत्तात्रेय जयंती, 5 आषाढी एकादशी, 6 कार्तिकी एकादशी, 7 महाशिवरात्र. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला उपवास करायचे असतील तर तुमच्या कुलदैवतांचे कुळाचाराप्रमाणे करा. कुळाचार कोणीही सोडून देऊ नयेत. वर्षातून किमान 1-2 वेळा तरी कुलदैवताच्या दर्शनासाठी तुम्ही जाणे आवश्यक असते. मी तुम्हाला कधीही त्यासाठी अडवत नाही,
उलट ते तुम्ही अवश्य करा असेच सांगत आलो आहे.
त्याप्रमाणे उगीचच गावोगावी यात्रांना जाऊन नवीन नवीन देव, त्यांच्या मूर्ती किंवा फोटो, तस्विरी आणत जाऊ नका, हेही सांगितलेले आहेच. देवघरात एक गणपती, एक बाळकृष्ण, एक शिवलिंग, एक अन्नपूर्णा इतके देव तुम्हाला पुरेसे आहेत. याच्या व्यतिरिक्त तुमच्या कुलदैवताची, कुलस्वामिनीची मूर्ती नाहीतर त्यांचा फोटो अवश्य लावाच. कुलदैवताची सेवा करणं हे प्रत्येकाचे प्रथम कर्तव्य आहे. प्रत्येक कुटुंबात अशी कुलदैवते ही असतातच.
एकाच दैवताची पूजा एका कुळात सातत्याने चालत आली की काही पिढ्यानंतर त्या दैवताचे गुण घेऊन एखादी व्यक्ती त्या घराण्यात जन्माला येत असते व त्या कुळाचा पुढे उद्धारच करत असते. त्यामुळेच अशा दैवतांची अखंड सेवा प्रत्येकाने करीत राहणं गरजेचे असते. श्री रामदासांच्या घराण्यात 13 पिढ्यांनी श्रीरामाची अखंड सेवा पूजा अर्चा केल्यानेच श्री समर्थ रामदासांसारख्या अधिकारी व्यक्तीचा जन्म त्या कुळात झाला व त्या कुळाचा उद्धार होऊ शकला. प्रत्येक संताच्या जन्मामागे अशीच परंपरा असते. केवळ आद्य शंकराचार्यांचे बाबतीत मात्र त्यांचा जन्म केवळ एकाच पिढीने शिवाची सेवा केल्याने झाला आहे. तुमच्या घरात वाईट शक्तीने प्रवेश करू नये म्हणूनही मी तुम्हाला सकाळी व संध्याकाळी देवासमोर साजूक तुपाचा दिवा लावण्यास सांगितले आहे. प्रत्येकाने आपल्या ऐपतीप्रमाणे कमी जास्त तूप वापरावे.
पण शक्यतो तुपाचाच दिवा लावीत जावे, त्यामुळे हवेतील प्रदूषणही कमी होत असते.
पूजेच्या वेळी तुम्ही सुवासिक अत्तर, केशर, उदबत्ती, चंदन वापरण्यासंबंधीही सांगितलेले आहेच. भगवंताला सुवास खूप आवडत असल्याने ईश्वरी शक्ती त्या ठिकाणी वास करून राहत असते. दुष्ट शक्ती ही जिथे अंधार असेल अशा ठिकाणी वास्तव्य करून असते. म्हणून घरात कधीही संपूर्ण अंधार होणार नाही याची काळजी घ्या. त्यासाठी तुम्ही किमान 0 पॉवरचा इलेक्ट्रिकचा दिवा तरी घरात लावत जा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजच्या वेळी घरामध्ये धूप ऊद लावत जा. तसे केल्यानेही घरातील वाईट शक्ती बाहेर निघून जात असते. सुष्ट शक्ती व दुष्ट शक्ती या दोन्ही अदृश्य रूपाने असतात, त्यामुळे त्या कोणालाही दिसत नसतात. परंतु आम्हाला सर्व गोष्टींचे ज्ञान असल्याने आम्हीच त्या बाबतीत सांगू शकतो. काही माणसं आपले भक्त अजूनही नाना तऱ्हेची अत्तरे, फवारे अंगावर उडवताना दिसून येतात. अशा उग्र वासामुळे सुद्धा दुष्ट शक्ती त्या व्यक्तीच्या मागे लागतात. काही वेळेला तर अशा वाईट शक्ती त्या व्यक्तीच्या शरीरातही प्रवेश करत असतात. अशा गोष्टी लावण्याचे, वापरण्याचे सर्वांनी टाळावे. मलाही खूप भक्त अशी अत्तरे, परदेशी सुवासिक फवारे आणून देत असतात, पण मी ती कधीही वापरत नाही. योग्यच प्रकारची अत्तरे असतील तर देवाच्या पूजेमध्ये फक्त जरूर ती मी वापरत असतो. आपल्या चातुर्वेदामध्ये जो अथर्ववेद आहे त्यामध्ये मंत्र तंत्र अधिक आहे. त्या शक्तीचा उपयोग करून काही माणसे जादूटोणा, करणी इत्यादी सारखेही वाईट प्रकार समाजात करीत असतात. करणी हा प्रकार खरे पाहता दैत्यांना मारण्यासाठी वापरला जात असे. हल्ली त्याचा उपयोग कोणाचे चांगले होत असेल तर ते वाईट घडवण्यासाठी करीत असतात. मूळ हा प्रकार आंध्र प्रदेशात अधिक चालतो, पण हळूहळू ते ज्ञान आपल्याकडेही आलेले आहे. करणी करण्याने मनुष्याची अन्नावरची वासना उडून जाते व ती व्यक्ती झिजत झिजत क्षीण होऊन संपून जात असते.
तुम्हाला आश्चर्य वाटेल असा प्रयोग आमच्यासारख्या अधिकारी पुरुषांवर सुद्धा आमची उन्नतावस्था सहन न झाल्याने काही माणसे करीत असतात. पूर्वीच्या काळी श्री आद्य शंकराचार्यांवर, श्री वासुदेवानंद टेंबे स्वामींवर सुद्धा तसा प्रयत्न झाला होता.
माझ्यावर सुद्धा असाच करणी करण्याचा प्रयत्न आषाढी एकादशी 1984ला करण्यात आला होता.
परंतु दैवी शक्ती आमचे पाठीमागे असल्याने मी सही सलामत सुटलो आहे. परंतु तेव्हापासून माझ्या अन्नग्रहण करण्याच्या शक्तीवर परिणाम झाला आहे. अन्नवासना खरोखरीच खूप कमी झाल्याचे अजूनही जाणवत आहे. माझ्यावर करणी कोणी केली होती हे मला आत्मज्ञानाने सर्व ठाऊक आहे, पण मी आत्ता त्याबाबत काहीच जाहीर करणार नाही. तशी मला गरजही वाटत नाही. अशा करणी आणि जादूटोणा मंत्रापासून दूर राहण्यासाठी, तिच्यापासून संरक्षण मिळावे म्हणून घोड्याच्या पायाची नाल घराच्या बाहेर दारात ठोकण्याची पद्धत आहे. बाहेरील मंत्रतंत्र व इतर वाईट शक्तींपासून संरक्षण मिळवण्यासाठी आपल्याकडे वाघाची नखे गळ्यात घालण्याची पद्धत आहे. तसे केल्याने मनुष्याला कसलेही भय वाटत नाही. उलट मनुष्य बेडर होऊन त्याला शौर्य येते व त्याचा स्वभावही उग्र होतो. शरीर उत्तम धडधाकट बनते. पूर्वी छत्रपती शिवाजी राजेसुद्धा गळ्यात वाघाची नखे घालत असत, त्यामुळे त्यांचे क्षात्र तेज वाढण्यास अधिकच मदत झाली. हल्ली समाजात प्रतिशिवाजी खूप निर्माण झाले आहेत, परंतु तसे क्षात्रतेज कोणातही दिसून येत नाही. समर्थ रामदासांचे मात्र अनेक भक्त आज 300 वर्षानंतरही खूप ठिकाणी दिसत असतात. त्यांचे कार्य त्यांच्या पूर्वीच्या पद्धतीनेच अजूनही चालू आहे. गावोगावी ती भक्त मंडळी समर्थांच्या पादुका सामान्यांना त्यांचे दर्शन मिळावे म्हणून पालखीतून घेऊन जात असतात.
समर्थांचे साहित्य, विचार यांचा प्रसार करण्याचे काम ते अजूनही करीत असतात.
अशावेळी त्यांचे पूर्वीप्रमाणे माधुकरी मागणेही चालूच असते. नगरला ती मंडळी आली की आश्रमातून त्यांच्यासाठी शिदा, दक्षिणा इत्यादी मी पाठवत असतो. ही मंडळी स्वतःला रामदास कधीच म्हणून घेत नाहीत, तर ते स्वतःला रामदासी नावानेच सगळ्यांना परिचय करून देत असतात. हे सर्व तुम्ही शिकण्यासारखे आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो,
आजचे हे हितगुज परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण.
या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.